नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
शेवगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या विद्या गाडेकर यांना राजकीय सूडबुद्धीतून दाखल करण्यात आलेल्या खोट्या 420 व अन्य गुन्ह्यांप्रकरणी अटकपूर्व जामीन मंजूर झाला आहे. गाडेकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की शेवगाव पोलीस निरीक्षकांनी राजकीय विरोधकांच्या सांगण्यावरून कोणतीही चौकशी न करता खोटे गुन्हे दाखल केले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व नंतर शिवसेना शिंदे गटात विविध जबाबदारीने काम केल्यामुळे समाजात प्रतिष्ठा मिळाली होती. हीच प्रतिष्ठा डागाळण्यासाठी हे कटकारस्थान रचले गेले, असा आरोप त्यांनी केलाय. न्यायालयात पुरावे सादर केल्यामुळे त्यांना अटकपूर्व जामीन मिळाला असून त्यांनी पोलीस प्रशासन व संबंधित राजकीय दबाव टाकणाऱ्या व्यक्तींवर कारवाईची मागणी केली आहे. अन्यथा 8 दिवसात पोलीस महासंचालक नाशिक यांच्या कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा देखील त्यांनी दिलाय.
सर्वात प्रथम आता पत्रकारांना मी सर्व डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. माझ्यावरती दोन खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. पहिला गुन्हा अतुल अटकळे नामक एक मुंबईचा एक व्यक्ती आहे. त्याने माझ्यावरती माझा कसलाही संबंध नसताना आणि त्याच्या अकाउंटवरती, माझ्या पतीच्या अकाउंटवरतून 2 लाख रुपये त्यांचे माझ्या पतीच्या अकाउंटवरतून वरती आले आणि त्यांच्या अकाउंटवरून 4 लाख रुपये त्याच्या अकाउंटवर गेलेले आहेत. तर पुढचे ट्रान्झॅक्शन पोलीस डिपार्टमेंटला न दाखवता त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले. त्यात माझा राजकीय पक्ष, पद आणि माझा फोटो इमेज सकट समाजात पसरवला गेला आणि माझी बदनामी करण्यात आली. कोर्टात मी त्या संदर्भात गेले तर कोर्टामध्ये माझे पुरावे कोर्टाने पाहून मला तत्काळ बेल त्यांनी मंजूर केला आणि याच्यामध्ये मला न्याय भेटेल ही माझी अपेक्षा 100% आहे, कारण याच्यात माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. त्याचनंतर दुसरा गुन्हा माझ्यावरती पुन्हा शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये एक दाखल करण्यात आला. त्या गुन्ह्यातही जी व्यक्ती आहे ती व्यक्ती व्यसन करणारी आहे, दारुडी आहे आणि जवळजवळ 11 वर्षापूर्वीची घटना काहीतरी त्यांनी खोटी रचून एक चित्र निर्माण करून त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचे पुरावे नाहीत, पैशाचे ट्रान्झॅक्शन नाही ना माझा काही संबंध आहे, अशा पद्धतीने खोटा काहीतरी दाखवून चित्र निर्माण करून माझ्यावरती गुन्हा दाखल केला. त्याच्यातही माझ्याकडे लेखी पुरावे सर्व आहे. ती व्यक्ती दारू पिऊन वारंवार काहीही बडबड करायची, त्याच्यामुळे 2016लाही त्या व्यक्तीने लिहून दिलेलं आहे की आमच्या फॅमिलीचा, गाडेकर फॅमिलीचा आणि आमचा या गोष्टीचा काही संबंध नाही. हे रीतसर त्यांनी आम्हाला 2019ला लिहून दिलेलं आहे आणि हे पोलीस डिपार्टमेंटनं न पाहता माझ्यावरती डायरेक्ट गुन्हे दाखल केले. आणि सर्वात महत्त्वाचं, आर्थिक जेव्हा विषय येतो गुन्ह्यांचा त्यावेळेस पोलीस प्रशासनाला त्या गोष्टीची चौकशी माझ्याकडे करायला पाहिजे होती, मला बोलून घ्यायला पाहिजे होतं. माझ्याकडे जे काही पुरावे आहेत ते पोलीस प्रशासनाने आपसुकच पाहायला पाहिजे होते. ते न पाहता डायरेक्ट माझ्यावरती FIR 420चा दाखल केला, फसवणुकीचा केला. पहिल्या केसमध्ये ही केस 5 वर्षांनी त्या व्यक्तीने दाखल केली. त्या केसमध्ये मारहाणीचाही गुन्हा दाखल झाला. मला म्हणजे प्रश्न पडतो की 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष पूर्वीचे काहीतरी मॅटर काढायचे ज्याच्यात माझा काही संबंध नाही आणि ते गोष्टी समोर आणायच्या, समाजात बातम्यांमध्ये, पेपरमध्ये बदनामी करायची. कुठेतरी माझ्या सामाजिक कार्याला, माझ्या राजकीय कर्तृत्वाला या लोकांनी घाबरून अशा पद्धतीने माझे पाय खिचण्याचा प्रयत्न करत आहेत, मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मी एवढं सांगू इच्छिते, या सगळ्या गोष्टींना मी न घाबरता मुतोड जबाब देणार आहे आणि या सगळ्या गोष्टी न्याय व्यवस्था मला न्याय 100% देणार आहे, कारण माझा कसलाच याच्यामध्ये रोल नाही, गुन्हा नाही आणि माझा संबंध नाही.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.